तर नमस्कार मंडळी, मी अमित बाईत Kokan Katta AB तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो.
हा चल पुढं. ही
ठीक आहे, चल.
<clears throat> तर तुम्हाला माहितीच असेल, मे संपला की आपला जून चालू होतो, जून चालू झाला की आमची नांगरणी सुरू होते इकडे.
तीच घ्यायची.
तर आम्ही पण आता आलेलो आहे नांगरायला शेत. ते आमचे बैल आहेत इकडे.
हाका इकडे जाऊन देत ती,
ओ बाय, ओ जा शाप,
हे आता आमची नांगरणी चालू आहे इकडे.
ओ शाप बाय, येऊ दे.
जाऊन देत.
ओ ही,
<laughs> दाढी जाऊन दे नको. हा
ओ रे बाबा, नंतर चल.
हो
तिकडे होय, तिकडे होय,
ही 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 ही
त्याला जागा दे. मोठे रांड खै पण.
सौ.
हो रे बाबा, ही
<laughs>
बघ गेला. ही ही हा पुढं.
हो हा राहून दे. पुढं नाही बाबू, या अजून पुढं, या अजून जाऊन देत, जाऊन देत.
हो,
ही बाबू दे
पाहू दे बाबा, पाहू दे लेस.
मग एवढा येईल तो. हो ही ही
ही बा, आतनात.
बास बास
ही ही जो बाबा, या या बाबा, या.
अबो
पाणी देतोय की?
हो ही ही
तर इकडे काकी आणि आप्पा आहे आणि अक्षय पण आहे इकडे.
हे आहेस बा.
तर आम्ही चौघाजण आलो आहे नांगरायसाठी.
कोणा सांगत नाही मग.
आता पाऊस पण पडून मस्त गेला आहे.
ते बघ काय करतात तिकडे, ते बघ काय करताय.
इकडे आप्पा आहे, बांध साफ करतो इकडे.
हा
ही बाबा, ही ही ही.
तर इकडे आहेत भाईंचे बैल. विलास आता इकडे जोत चालवतो इकडे. हे पाहू शकता तुम्ही
झुंब किती होता दादा
ओ बाबा,
वातावरण कसं झालंय, थंडगार वातावरण झालंय.
जोत बघ इथं तुझी इथं वाटतंय जोत.
आणि पाऊस पण आत्ताच लागून गेला. मस्त झाड पण आमचे आले इकडे. आणि इकडे मी जोत चालवतोय.
बडे बडू बाबडू
हा बाबा,
बारक्या हाणणार होतं ना.
ही जबा या. हम्म,
ती खावला नाही कशी एवढी.
कामात त्यांच्या लक्षात नाही तर.
आड मोठी मदत कसा तरी ठेव. काय एवढी
ओ ही
चल बा his his या या. अरे बाबा
अहो हातान जरा धरानी काढा, वर बुचकटू नको.
चल. हा
आमच्या नेऊन ठेव हवा तिथं.
काय कुठं
ने
या हा वा हा his his बाबा अल ही
हका देत नाही.
ही.
अरे तू आता कशा फिरत, किती वेळ कोपऱ्या काय वर कशा त्याचे मागे हवा काय.
कोपरा घालून झालं.
तर इकडे आहेत आता भाऊजींची बैल आहेत इकडे, हे पण इकडे जोत बांधतात इकडे. तर इकडे आता जोकाड टाकून घेत आहेत, ह्याला जोकाडा म्हणतात. तर इकडे आता नागर बांधून घेत आहेत जोकाडला. तर इकडे आहे माझी मोठी बहीण, तर इकडे डाळ पेरते ही, हे पाहू शकता तुम्ही, हे डाळ पेरून ठेवते. तर इकडे आहे शामू मामांचे बैल, हे जोत आहे यांचं, शामू मामांचं. तुम्ही मागच्या व्हिडिओ पाहिले असेल, हे झुंज बैलांची लागली होती, तेच बैल आहेत.
खत नाही आहे, खत संपला आहे. आणि बैल म्हणता हाय पण बांधलेला नाही आहे. शेती काय मग म्हटलं कशा वसाडे घालू तर म्हणता जाऊन बघून येऊया. म्हटलं कशा आहे बघून बस.
हो बांधेरा नाही तिची काय.
हो.
तर इकडे शैल्यांचा जोत आहे, हे इकडे पाहू शकता, हे शैल्या नागरतो इकडे.
बर हो बर.
तर इकडे सर्वांची शेती चालूच आहे, हे सर्वजण आपले बैल घेऊन शेतावरती येऊन नांगरणी आता चालू आहे.
अरे अरे ही बाबा हे बघ.
तर इकडे संजय दादाचं जोत हे पाहू शकता. इकडे हे संजय दादाचं जोत आहे, त्यांची पण उखळणी चालूच आहे आता. हे सर्व आता उकळून घेतात आता. तर इकडे पाहू शकता मस्तपैकी डाळ कशी वरती आले पाहू शकता इकडे. तर हा नागरणीचा व्हिडिओ होता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील Kokan Katta AB वरती. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.